हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. कोणत्याही मापाचे तुम्ही टीपॉय रनर बनवू शकतात, तर खणाचे किंवा पारंपरिक तुम्हाला हे ट्रॅडिशनल असे जर खणाचे वस्तू आवडत असतील तर तुम्ही अशा वस्तू बनवू शकता. तुम्ही कपड्याचं सुद्धा बनवू शकतात. त्यासाठी मी इथे खणाचा कपडा वापरत आहे. इथे मी पान बनवून घेतलेला आहे. खाली मी याला पान जॉईन करणार आहे आणि खूप सुंदर याचा लुक तयार होणार आहे. तर खणाचा कपडा जो आहे तो त्याला मी हिरवा वापरलेला आहे, त्याला मी पेस्टिंग कॅनव्हास लावून पान जे आहे ते बनवून घेतलेलं आहे आणि कपड्याचा सरळ भाग जो आहे तो खाली एकावरती एक ठेवून दिलेला आहे आणि त्यानंतर मी असे पानं जे आहेत ती बनवून घेणार आहे. तर याची पानांची जी लांबी आहे ती मी आठ इंच ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर याची जी लांबी आहे ती आठ इंच आहे आणि रुंदी जी आहे ती अडीच इंच आहे. तर एवढा सुंदर आपल्याला हे आकाराने आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे आणि कपडा जो आहे तो खणाचा आहे आणि हिरवा कपडा मी इथे वापरलेला आहे. याचे मी पानं बनवणार आहे. जसे आपण तोरण बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला हे पानं बनवून घ्यायचे आहेत. तर मी असे छोटे छोटे कट्स देत आहे, म्हणजे आतून कपडा जेव्हा आपण बाहेर काढू ना तेव्हा तो कपडा जो आहे तो व्यवस्थित आकाराने बाहेर येईल. त्यासाठी मी एक्स्ट्रा जो क-, कपडा जो आहे तो कट करून घेणार आहे आणि सगळ्या बाजूने छोटे छोटे नॉचेस देणार आहे, म्हणजे आकार याचा सुंदर असा दिसेल. अशा पद्धतीने मी नॉचेस देऊन घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे आतून कपडा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही हे मी टिपॉयसाठी बनवत आहे, तुम्ही हे, अ, जे आहे ते चौरंगासाठी सुद्धा बनवू शकतात. तर मी अशा पद्धतीने खालचा भाग ओपन ठेवलेला होता, तिथून मी आतून कपडा जो आहे तो अशा पद्धतीने बाहेर काढलेला आहे. तुम्ही पानाचा आकार कसाही ठेवू शकतात, लांबीने रुंदीने थोडे वा-, वाढवूही शकतात. तर अशा पद्धतीने मी हे पानं जे आहे ते सगळे जे आहेत ती बनवून घेणार आहे. आणि हे जे, अ, रनर आहे ते खूप सुंदर दिसतं. ज्यांना खणाच्या वस्तू आवडतात ते ह्या वस्तू नक्कीच बनवू शकतात. तर मी, अ, टिपॉयसाठी रनर बनवत आहे. तर अशा पद्धतीने जे आहेत कोणत्याही, अ, टोकदार वस्तूने जे आहे ते याचा टोक जो आहे ते काढू शकतात आणि सुंदर असे आपले पानं जे आहे ते तयार करू शकतात. तर असे पानं मी भरपूर असे बनवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर असे तुम्ही प्लेन पण ठेवू शकतात. तर प मला हे कस्टमरसाठी बनवत आहे, त्यांची रिक्वायरमेंट होती अशी, तर त्यांना पानांना जे आहे ते लेस पाहिजे होती. तर अशा पद्धतीने आपल्याला सेंटरमध्ये लेस लावून घ्यायची आहे. आणि मी हे जे आहे ते दिवाळीमध्ये सेल केलेलं होतं आणि हा व्हिडिओ जो आहे तो दिवाळीचा होता, पण भरपूर असे कामं होते मला, त्यामुळे मला व्हिडिओ अप-, अपलोड करायला जमत नव्हतं. तर मी ते सेंटरमध्ये छान अशी लेस लावून घेतलेली आहे आणि सगळ्या पानांना अशाच पद्धतीने मी जी ही लेस आहे ती लावून घेणार आहे. तुम्ही प्लेनसुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही इथे बारीक जी, अ, नॉड मिळते तीसुद्धा इथे लावू शकता, तीसुद्धा खूप सुंदर दिसते. मी ती जी आहे ती खणांचे जे तोरण बनवलेले होते दिवाळीमध्ये, अ, त्याला लावलेलं होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर तुम्ही नक्की बघू शकता.
तर अशा पद्धतीने मी सगळ्या पानांना जे आहे ती लेस जी आहे ती लावून घेतलेली आहे आणि मी असेच खणाचे जे आहे ते कमळासनसुद्धा बनवलेले आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकतात. आणि अशा पद्धतीने मी सगळ्या पानांना जे आहे ती इथे लेस लावून घेतलेली आहे आणि सगळी पानं आपली तयार झालेली आहेत. त्यानंतर हा जो कपडा आहे त्याला मी नॉन वुवन लावलेला आहे आणि पेस्टिंग कॅनव्हास लावलेला आहे, मजबूत असं, आणि नॉन वुवनची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. आणि याला सगळ्या बाजूने मी शिवून घेतलेला आहे, पेस्टिंग कॅनव्हास आणि नॉन वुवनसुद्धा शिवून घेतलेला आहे. त्यानंतर याचं मेजरमेंट जे आहे ते साडे एकोणावीस बाय एकतीस इंच याचं मेजरमेंट आहे. तर कस्टमरने ज्या मापाचं सांगितलेलं होतं त्या मापापेक्षा मी एक इंच एक्स्ट्रा इथे कपडा घेतलेला आहे सगळ्या बाजूने. त्यानंतर इथे पानं जॉईन करायची आहेत आपण, जे आपण आधी बनवलेली होती ती. त्यानंतर आपल्याला कॉर्नर इथे असा इथे कॉर्नरवरती मार्किंग करायचं आहे. तर सगळे जे चारही कॉर्नर्स आहेत तिथे आपल्याला मार्किंग करायचं आहे अडीच इंचावरती. तर इथे अशा पद्धतीने अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे. सरळ बाजूला सुद्धा अडीच इंच इंचावरती मी मार्किंग करत आहे आणि अशा पद्धतीने उभ्या बाजूला सुद्धा आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करत आहेत. तर चारही कॉर्नरला बघू बघू शकता मी मार्किंग करून घेतलेली आहे. आपल्याला पानं जॉईन करायचे आहे, तर पानं इथून आपल्याला स्टार्ट करायचे आहे जॉईन करण्यासाठी. तर एवढा भाग जो आहे तो मार्क केलेला आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि तिथून पुढे आपल्याला मार्किंग करून आपल्याला पानं जे आहे ती जॉईन करायचे आहेत. तर पुढे सुद्धा जे आहे ते मी अडीचच इंचावरती इथे मार्क करत आहे. त्यानंतर तिथून पुढे परत आपल्याला मार्किंग करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला इथे बाजूला सुद्धा अडीच इंच इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्यानंतर आपल्याला याचा जो सेंटर आहे तो इथे मार्क करून घ्यायचा आहे. दोघांचाही सेंटर मार्क करून घेतल्यानंतर मग आपल्याला इथे पानं जॉईन करायचे आहे. सेंटर पानांचा जो सेंटर आहे तो आपल्याला इथे सेंटरवरती जिथे आपण मार्किंग केलेलं होतं ना तिथे आपल्याला सेंटरवरती आपल्याला हे पानं जे आहेत ते ठेवून द्यायचे आहेत आणि शिवून घ्यायचं आहे. सरळ भाग जो आहे तो एकावरती एक आहे. परत आपल्याला इथे अडीच इंच इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते पाच पाच इंचावरती मार्किंग करत आहे आणि पाच पाच इंचावरती मार्किंग करून मग आपल्याला इथे अडीच इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने साईडने आपल्याला मार्किंग करून मगच आपल्याला पानं जी आहे ती जॉईन करायची आहे. सेंटरचा जो भाग आहे जिथे लेस लावलेले आहे तिथे याच्या आपण मार्किंग केलेल्या पॉईंटवरती ठेवायचं आहे आणि ते सरळ शिवून घ्यायचं आहे. कुठेही पानं जी आहे ती कमी जास्त होणार नाहीत आणि खूप सुंदर दिसेल, बनवायला खूप सोपं आहे, नक्कीच ट्राय करून बघा. तर त्यानंतर आपल्याला इथे सरळ जे आहे ते व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे आणि सरळ आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर सगळ्या बाजूला आता मी दोन बाजू तुम्हाला बनवून दाखवल्या आहेत, त्या दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने आपल्याला बनवून जे आहेत ते शिवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर याची जी प्राईज आहे ती मी बाराशे रुपये ठेवलेली आहे होती आणि खूप सुंदर हे तयार झालेलं होतं आणि शिपिंग जी आहे ती मी फ्री दिलेली होती. तर अशा पद्धतीने मी हे बनवलेलं होतं आणि प्युअर खणाचा कपडा मी इथे वापरलेला आहे. तर कॉटनच्या खणाचा कपडा मी इथे वापरलेला आहे, याला खूप शायनिंग आहे.
त्यानंतर बघू शकता इथे सुद्धा मी हे पानं ठेवून दिलेले आहेत आणि असं मी हे सगळ्या बाजूने पिनअप करून घेणार आणि मार्किंगवरती मी इथे सगळ्या बाजूने पानं ठेवून शिवून घेणार आहे. तर सगळ्या बाजूने जे आहे ते मी हे पानं जे आहे ते शिवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही सगळी पानं जे आहेत ते मी शिवून घेतलेली आहेत. तर त्यानंतर आपल्याला इथे अस्तर लागणार आहे. तर अस्तरसुद्धा आपल्याला ह्याच मापाचा पाहिजे आहे, जो आपण बेस रेड कलरचा जो बेस आहे त्याच मापाचं अस्तर मी इथे घेतलेलं आहे, साडे एकोणावीस बाय एकतीस इंच. त्यानंतर एवढा भाग ओपन ठेवायचा, सगळ्या बाजूंनी आपल्याला शिवून घ्यायचा, एवढा भाग ओपन ठेवायचा आहे. त्यानंतर मी एवढा भाग जो आहे तो ओपन ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत. एवढा भाग ओपन ठेवून सगळ्या बाजूने छोटे नॉचेस द्यायचे आहेत, कॉर्नरवरती असे छोटे कट्स द्यायचे आहेत, म्हणजे कॉर्नर व्यवस्थित असे बाहेर येतील. कारण कारण की कपडा जो आहे तो थोडासा जाड आहे, कारण की नॉन वोवन जे आहे ते भरपूर जाड असतं आणि त्यामुळे नॉन वोवनमध्ये पण क्वालिटी असते आणि मी खूप छान क्वालिटी, कडकमधली क्वालिटी इथे वापरलेली आहे, ते खूप छ खूप दिवस तुम्हाला टिकेल. तर अशा पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. त्यानंतर आतून कपडा जो आहे तो नॉचेस देऊन बाहेर काढून घ्यायचा आणि खूप सुंदर असं हे तयार होणार आहे आपलं. तर आतून कपडा जो आहे तो आपण इथे बाहेर काढतो, व्यवस्थित कपडा जो आहे तो बाहेर कराय काढायचा आणि कॉर्नर जे आहेत ते व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे एखाद्या पट्टीच्या मदतीने किंवा एखाद्या टोकदार वस्तूने हे पानं जे आहे ते व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे, कॉर्नर व्यवस्थित बाहेर काढायचं आणि सुंदर असं हे आपलं टीपॉय रनर जे आहे ते सुंदर असं तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही आपल्या चौरंगाचा कव्हरसुद्धा बनवू शकता. इथे मी स्वस्तिकसुद्धा काढून घेतलेला आहे, कपड्यावरतीच काढून घ्यायचा आहे स्वस्तिक, म्हणजे रफ एजेस कुठेही दिसणार नाही तुम्हाला. धागे दोरे बघू शकता, मागच्या बाजूने कुठेही तुम्हाला धागे दिसणार नाहीत. मी कपड्यावरती स्वस्तिक काढून घेतलं होतं आधी आणि मग मी असं याला जॉईन केलेलं आहे. तर इथे जिथे ओपन भाग ठेवला होता तिथे फोल्ड करायचं आणि सरळ शिवून घ्यायचं. त्यानंतर मी याला जे आहे ते लेस लावून घेतलेली आहे. सगळ्या बाजूने दिसायला खूप छान दिसतं. खाली पोमपोम लावलेले आहेत,
जिथे मी पोमपोम लावले तिथे तुम्ही छोटे छोटे घंटीसुद्धा ठेव लावू शकता किंवा मणी लावू शकतात. कस्टमरचा रिव्ह्यूसुद्धा बघू शकता, त्यांनासुद्धा हे खूप आवडलेलं आहे. आणि यांनी माझ्याकडे आधीसुद्धा माझ्याकडून त्यांनी कमळ आसन जे आहे ते घेतलेली होती, त्यांनीच मला ही ऑर्डर दिलेली आहे. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.